नमस्कार, Takshashila G S Centerमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी दीपक सर. आपल्या थंबनेलमध्ये पाहिलं असेलच की त्या ठिकाणी एक महत्त्वाची इंटरेस्टिंग न्यूज त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर आमच्याबद्दल थोडक्यात माहिती. तक्षशिला क्लासेस या ठिकाणी आता पाचवी ते दहावी ऑफलाईन बॅचेस चालू आहेत. कुणास प्रवेश हवे असेल तर त्यांनी खालील नंबरशी त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. चला तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फार इंटरेस्टिंग न्यूज त्या ठिकाणी व्हायरल होत आहे, जे की आपल्या पृथ्वीच्या रिलेटेड आहे. पृथ्वीवर येणार का महाभयंकर प्रलय, the end, इस्रोच्या चीफने दिला इशारा. काय आहे ही न्यूज बघा. हल्ली नासा आणि इस्रो या दोन महत्त्वाच्या अंतराळ स्पेस एजन्सी यांचं या पृथ्वीवर फार एकदम बारकाईने लक्ष आहे आणि त्या त्या दोन्ही संस्थांनी एक प्रेडिक्शन केलेलं आहे. त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. यामध्ये व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे की अशा प्रकारे एक लघुग्रह आपल्या पृथ्वीच्या दिशेने त्या ठिकाणी सरकत सरकत आहे आणि तो अशा प्रकारे तो आपल्या पृथ्वीला स्ट्राईक करण्याची शक्यता त्या ठिकाणी निश्चितपणे दाखवलेली जात आहे. तर आपल्या या ॲस्ट्रॉइडचं नाव काय असणार आहे, तर ॲस्ट्रॉइडचं नाव आहे ॲपोफिस ॲस्ट्रॉइड. ॲपोफिस नावाचा एक लघुग्रह तो आपल्या पृथ्वीच्या दिशेने येत आहे. ॲपोफिस हे नाव कुणावरून दिलेलं आहे, तर एक ग्रीक देवता आहे ॲपोफिस, विनाशाचे देवता म्हणून त्याला ओळखलं जातं आणि त्या देवतावरून हे नाव त्या ठिकाणी ॲपोफिस पडलेलं आहे. कदाचित हे कोणत्या तरी प्रश्न कोणताही कदाचित हा प्रश्न त्या ठिकाणी आपणास पेपरमध्ये दिसू शकतो आहे. ॲपोफिस लघुग्रह पृथ्वीला धडकण्याची भीती. पृथ्वीजवळून वेळोवेळी अनेक लघुग्रह पुढे निघून जात असतात. असाच एक लघुग्रह ज्याचं नाव होतं इजिप्ता. ओके, ज्याचं नाव होतं इजिप्ता, तो लाखो वर्षापूर्वी आपल्या पृथ्वीला मेक्सिको जो आहे, मेक्सिको देश, अमेरिकेच्या द उत्तर अमेरिकेच्या खाली जो मेक्सिको नावाचा देश आहे त्या ठिकाणी चिक्सबुल क्रेटर या नावाने त्या ठिकाणी धडकला होता आणि त्यामध्ये फार मोठे अजस्त्र प्राणी, डायनासोरसारखे अजस्त्र प्राणी या प्रजातींचा ऱ्हास त्यामध्ये झालेला होता. ओके, आणि फार मोठी घटना त्या ठिकाणी घडलेली होती हे लक्षात घ्या. तो इजिप्ता नावाचा जो ॲस्ट्रॉइड जो होता तो मॅक्झिमम अकरा किलोमीटर एवढ्या लांबीचा त्या ठिकाणी होता, हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि तो खूप मोठ्या स्पीडनं त्या ठिकाणी पृथ्वीच्या दिशेने येत होता आणि तो आपल्याला पृथ्वीला स्ट्राईक केला आणि फार मोठं प्रलय त्या ठिकाणी आलेलं होतं. आता असाच एक धोकादायक लघुग्रह पृथ्वीच्या दिशेने पुढे येत आहे. अर्थात त्याची पृथ्वीला धडक होण्याची भीती नाही आहे, परंतु भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने असा अहवाल दिला आहे की तीनशे पस्तीस मीटर लांबीचा हा लघुग्रह पृथ्वीच्या दिशेने सरकत आहे आणि या लघुग्रहाचं नाव आहे ॲपोफिस, जे की मी सुरुवातीलाच सांगितलं की ग्रीक देवता ॲपोफिस, विनाशाची देवता जे आहे त्यावरून हे नाव पडलेलं आहे आणि याला नासानं दोन हजार चार सालापासून ट्रॅक करत आहे. दोन हजार चारमध्ये अमेरिकेच्या कीट पीक नॅशनल ऑब्झर्वेटरी याद्वारे ॲपोफिसचा शोध लागला आणि तेव्हा तो दोन हजार एकोणतीसमध्ये पृथ्वीवर धडकण्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. दोन हजार एकतीस तारीख एक्झॅक्टली काय असणार आहे? तेरा एप्रिल दोन हजार एकतीस ही तारीख त्या ठिकाणी नासानं आपल्याला सर्वांना दिलेली आहे, हे लक्षात घ्या. यावेळेस तो धडकण्याची शक्यता आहे असं तो म्हणतो आहे, पण त्याचा त्याचा आकार जो आहे अंदाजे तीनशे पस्तीस मीटर एवढा, म्हणजेच अकराशे फूट एवढा त्या ठिकाणी त्याचा आकार आहे. आणि अकराशे फूट म्हणलं तर एक किलोमीटरपेक्षा जास्त होतो आणि पृथ्वीजवळील सर्वात धोकादायक वस्तूमध्ये त्याची सध्या तरी गणना केली जाते आहे. नंतर Goldstone Deep Space Communication and the Green Bank Telescope यांच्याकडून सतत ट्रॅकिंग आणि उच्च रेझोल्युशन रडार डेटाने त्याच्या कक्षाचे मॅपिंग करण्यास मदत केलेली आहे. यानंतर त्याच्याशी संबंधित जोखीम कमी असल्याचंही स्पष्ट झालेलं आहे. अपोफिस हा सिलिकेट सामग्रीचा बनलेला आहे, ज्यामध्ये निकेल आणि लोह हे दोन धातू त्यामध्ये मिसळलेले असण्याची शक्यता आहे आणि त्याचा शेंगदाण्यासारखा जो आकार आहे तो शास्त्रज्ञांना अचंबित करून टाकत आहे. त्यामुळेच त्यांना त्याचा अभ्यास करण्यासाठी आकर्षित ठरलेला दिसतो आहे. अंतराळात असलेल्या लघुग्रह आणि इतर वस्तूंपासून पृथ्वीचे संरक्षण करण्यासाठी इस्रोने एक टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. एक नवीन डोमेन जोडलेला आहे, त्याचं त्याला प्लॅनेटरी डिफेन्स असंही त्या ठिकाणी नाव आहे. कदाचित हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो आहे. आणि इस्रोचे अध्यक्ष इस एस सोमनाथन, ओके, हा एक प्रश्न त्या ठिकाणी इम्पॉर्टंट. इस्रोचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? एस सोमनाथन. यांनी काय म्हणलेलं आहे तर आमची Network for Space Object Tracking NETRA, याचा एक लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, प्रणाली अपोफिसवर सतत लक्ष ठेवत आहे. कोणत्याही बाह्य धोक्याला सामना करण्यासाठी भारत जगातील इतर देशांना सहकार्य करेल असंही सोमनाथ त्या ठिकाणी प्रतिपादन त्यांनी केलेलं दिसतं आहे. तर अशा प्रकारच्या अनेक नवीन व्हिडिओसाठी आणि सायन्स असेल किंवा इतर कोणत्याही विषयामधील क्विजसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर क्लिक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.